झाडेच बनली गावाची ओळख. वाढत्या तापमानात ग्रामस्थांनी दहा वर्षात पंधरा हजार झाडे लावून जगवली, इतरांसमोर ठेवला आदर्श. गेल्या दहा वर्षापूर्वी हाच अंजनापूर गाव दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जायचा. मात्र वृक्षवेध फाउंडेशन आणि ग्रामस्थांच्या पुढाकाराने गावात हिरवळ आणली गेली. अडीच हजार लोकसंख्या असलेल्या या अंजनापूर गावापुढं दहा वर्षापूर्वी पाणी टंचाई बरोबरच अनेक समस्या होत्या. मात्र वृक्षारोपणाच्या एका निर्णयानंतर गावाचा झालेला कायापालट अत्यंत सुखद असून गावात दाखल होताच नजरे पडणारी हिरवळ डोळ्याला आणि मनाला आनंद देणारे आहे. होय, सध्या वाढत्या जागतिक तापमानाच्या पार्श्वभूमीवर झाडे लावणे ही काळाची गरज बनली आहे. चालू वर्षात तापमानाने पन्नाशी ओलांडली आहे. त्यामुळे मानवासह सर्व सजीवांना उष्णतेचा त्रास सहन करावा लागत आहे. काळाची गरज लक्षात घेऊन कोपरगाव तालुक्यातील अंजनापूर गावातील वृक्षवेध फाउंडेशनच्या वतीने गेल्या दहा वर्षापासून जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण कार्यक्रम राबवला जातो. या कार्यक्रमामध्ये गावातील लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण सहभागी होतात आणि संपूर्ण गाव मिळून वृक्षारोपण करतात. या वृक्षारोपण मोहिमेत गेल्या दहा वर्षात आतापर्यंत पंधरा हजार रोपांची लागवड करण्यात आली असून अनेक रोपे आता लाग घनदाट झाडे बनले आहेत. विशेषतः शंभर टक्के सर्व झाडे जिवंत आहेत. यावर्षी वृक्षवेध फाउंडेशननी सोळाशे पंच्याहत्तर झाडे लावली असून आतापर्यंत गावात पंधरा हजार झाडे लावून इतर गावांपुढे देखील आदर्श निर्माण केला आहे. वृक्षवेध फाउंडेशनच्या या उपक्रमाचे ग्रामस्थ उपस्थित मान्यवरांनी देखील भरभरून कौतुक केले आहे.
वो कैसे लगी?
अ, मैं राजस्थान से, राजस्थान के पिपलांत्री का नाम आपने सुना होगा, जो एक ऐसा गांव है जो बेटियों के जन्म पर पेड़ लगाता है, बेटियों और पानी को, पेड़ों को, ज़मीन को आत्मनिर्भर करता है। मैं उस गांव का पूर्व सरपंच हूं और मैं बेटी, पानी, पेड़, गोचर भूमि और वन्य जीवों के लिए काम पिछले लगभग पच्चीस वर्षों से काम कर रहा हूं। इसी संदर्भ में अंजनापुर के कुछ लोग लगभग चार पाँच साल पहले मेरे गांव में आए थे और मैंने उनके उत्साह को देखा और फिर मैं उनसे जुड़ा। और आज यहाँ वृक्षवेद फाउंडेशन के बैनर तले जो काम हुआ है उसको देखने के लिए, यहाँ के लोगों को प्रेरित करने के लिए और यहाँ से सीख कर मेरे गांव में भी मैं इस तरह के का, काम को ज़्यादा आगे बढ़ाऊँ, इस यहाँ इस वजह से मैं यहाँ आया हूँ। और यहाँ आकर मुझे एक सुखद आश्चर्य हुआ है कि एक गांव के लोग गांव मुख्य सड़क से लेकर गांव तक दोनों तरफ पेड़ लगा रहे हैं और हर व्यक्ति के नाम पर पेड़ है। हर व्यक्ति पेड़ों का, जैसे बच्चों का रखरखाव करता है वैसे पेड़ पौधों का रखरखाव भी कर रहा है, इस धरती माता का सम्मान कर रहा है, इस मिट्टी का सम्मान कर रहा है। तो मुझे ऐसा लग रहा है कि इस तरह के गांव पूरे देश में और विकसित किए जाने चाहिए, तब जाकर हम लोग ये जो बढ़ता हुआ टेम्परेचर है, जलवायु परिवर्तन के दौर में हम आने वाले समय में बहुत ही मुश्किलों के मुश्किलों में जाने वाले हैं। इसको ऐसे गांव ही रोक सकते हैं और ऐसे गांवों का निर्माण इस टीम के माध्यम से और करना चाहिए।
अ, सर, आम्ही दोन हजार पंधरा साली अ, अ, पाच लोकांनी एकत्र येऊन पंचेचाळीस वृक्ष ट्री गार्ड सहित लावलेत. कारण आमचं हे बजरंगबलीचं मंदिर जे होतं तिथं एकही झाड नव्हतं, फक्त पुरातन एक झाड होतं आणि पूर्ण गाव ओसाड पडलेलं होतं पूर्ण. तर अ, पाणीचं पण खूप मोठं दुर्भिक्ष होतं, सगळं नैराश्य पसरलेलं होतं. तर आम्हाला असं वाटलं की आता आपल्याला झाडं लावल्याशिवाय पर्याय नाहीत आणि मी तिथून दोन हजारपासून सुरुवात केली. तर आत्ता हे आमचं दहावं वर्ष आहे. तर दहाव्या वर्षामध्ये आम्ही आता टोटल पंधरा हजार तेरा झाडं लावून शंभर टक्के जगवलेत.
हे वृक्ष लागवडीचा काय फायदा गावाला झाला?
वृक्ष लागवडीचा असा फायदा झाला की सर, इथं स- इतकं सुंदर वातावरण झालं. प्र प्रतिवर्षी आम्हाला पावसाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. इथले भांडण तंटे मिटलेत, सगळे गावा आणि गावाबाहेरचे राहणारेच लोक एकदम मित्रत्वाचे संबंध जोडलेले गेले आहेत आणि बाकीच्या खूप साऱ्या प्रगती झाल्या गावात. जे छोटे छोटे कार्यक्रम होत होते, भांडण तंटे होते, राजकारण होते, आता ते सगळं संपलं इथलं आणि सगळे लोक एकत्र येतात. आज तुम्ही बघितलं असेल की दूर दूर गावाहून लोक आलेत त्या सामाजिक कार्यक्रमासाठी. आणि सगळ्यात मोठं की इथले जे तरुण आहे त्यांचं काम म्हणजे अं, ते एका व्हॉट्सअप मेसेजवरच येतात, कोणी कोणाला फोन केलेला नसतो. जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा झाडे लावायचे असतील तर ह्या वर्षी जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त छोटे म्हणजे पहिलीपासून अं, पंचवीस वर्षाच्या मुलापर्यंत हे मुलांनी हे काम उभं केलेलं आहे आणि ते असतात तिथं.
आपण जर बघितलं तर वृक्ष लागवडीची मोहीम अनेक ठिकाणी राबवली जाते, परंतु ते वृक्ष संगोपनाची जबाबदारी कोणी घेत नाही, शंभर टक्के झाडे जगत नाही. आपण कसं करून दाखवले?
अ, सर, असं आहे की इथं अ, जे लोक काम करतात त्यांचं मन एवढं मोठं आहे की ते कुठला मान पान सन्मान आणि अ, नावासाठी हापापलेले नाहीत. मेनली दुसरी जगह काय होतं की फक्त नावासाठी झाडे लावले जातात आणि फोटो काढून ते पेपरमध्ये छापतात की एक लाख वृक्ष लावा लागवड केली आणि त्याच्यानंतर कधी ते जगलं म्हणून त्याचा अ, बातमी येत नाही किंवा उल्लेखही होत नाही किंवा तो वृक्ष लावणारा त्याच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. तर मागच्या तेरा वर्षापासून मी अनेक ठिकाणी फिरतो, तर फक्त ॲडव्हर्टायझिंग आणि नावासाठी अ, झाडे लावले जातात. परंतु इथे असं आहे की आमचे शंभरपेक्षा जास्त वृक्षसेवक आहे, शेतकरी मुलं आहे की त्यांना कुठलाही मान नको, नाव नको, त्यांच्या मनात कुठला अहंकार नाही. बाकीचे मोठमोठे पदावरचे लोक आहेत ते सगळं सोडून अ, ह्या गावात वृक्ष महो महोत्सवासाठी येतात, भरभरून देणगी देतात आणि प्रत्येकाचं झाड, इथला हिशोब, इथली इमानदारी, इथली अ, कष्ट करण्याची क्षमता म्हणजे खूप वाखाणण्यासारखी या मुलांची.
आगामी काळामध्ये आदर्श गाव देशामध्ये दिसेल अंजनापूर?
नाही, आमचा संकल्प आदर्श गाव बनवणं नाही आहे, कारण इथले जे लोक आहेत ते आदर्शच आहेत. कारण मी पण वापी गुजरातला राहतो आणि मला इथे मी पंधरा पंधरा दिवसाला येतो, तर मला असं वाटतं की माझ्या जीवनात पैशानी जो आनंद मिळाला नाही तो झाडामुळे आणि झाडं लावणाऱ्या मुलामुळे मिळाला. मी आता दोन तारखेपासून इथंच आहे. प्रतिवर्ष मी पंधरा दिवस सगळा माझा धंदा बिंदा बिझनेस बंद करून यांच्याबरोबर असतो झाडे लावण्यासाठी. आता जर बघितलं की ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो आपण की जलवायू परिवर्तन, आता आपल्या इकडं सत्तेचाळीस डिग्री टेम्परेचर निघून गेलं. यावर्षी सगळे लोक म्हणायचे की एवढं आयुष्यात आम्ही कधीच ऊन पाहिले नाही, तर इथून पुढे हे ऊन वाढतच जाणार आहे. आणि ढगफुटीसारखे प्रकार आहे की इथले ढग न थांबल्यामुळे ते तिकडे जाऊन कुठेतरी डोंगराला अडकून किंवा जंगलात जाऊन पडतात आणि त्याच्यामुळे अतिशय खूप जास्त पाऊस पडतो. तर येणाऱ्या प्रत्येक गावाला त्या गावात कमीत कमी पन्नास टक्के लोक चांगले असतात, पन्नास टक्के तरुण खूप चांगले असतात. तर प्रत्येकाने पाच पाच मिनटं दररोज जर दिला आणि स्वतःहून इनिशिएटिव्ह घेतला आणि चांगली टीम बनली तर प्रत्येक गावाने फक्त प्रतिवर्षी पन्नास झाडे लावून ती जगवण्याचा प्रयत्न जरी केला तर भारत हिरवा होण्यासाठी पुढील पाच दहा वर्षात तुमचं टेम्परेचर पाच ते दहा डिग्री कमी झालेलं असेल.
या अंजनापूर गावात वृक्षवेध फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून यातील बाहेरगावी असणाऱ्या तरुणांच्या माध्यमातून हे वृक्ष संवर्धनाचं काम होत आहे. मी आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढीच विनंती करू इच्छितो, मित्र हो, या ग्लोबल वॉर्मिंगच्या धाकट्या उन्हामध्ये जो आपण झळाळतो आहे, जो आपल्याला त्राही आणि त्रास होतोय, या प्रवासात आम्ही आमचा एक छोटासा कंदील घेऊन रस्ता चालायला सुरुवात केली आहे. आपणही या योगदानात कुठे ना कुठे आपल्या घराजवळ, आपल्या दाराजवळ, आपल्या शेतात, आपल्या गावात एकतरी आल्या आयुष्यात झाड लावा आणि स्वतःसाठी नव्हे पुढच्या पिढीसाठी एक कृतज्ञता इथे सोडून जा, ही मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करेल.
खरंच सांगायचं तर फारच आनंद वाटला. मी आम्ही बाबासाहेबांकडनं, गव्हाणांकडनं आम्ही दरवर्षी ऐकत होतो की त्यांचं काम चालू आहे, पण आज जेव्हा आमच्या नावाने जे झाड लावलेलं आहे, आमच्या नावाची पाटी ज्या झाडावर आहे आणि ते झाड जेव्हा पंधरा फूट उंच दिसतंय या दहा वर्षामध्ये, तेव्हा खरोखरच फारच आनंद होतो. आपण नेहमी म्हणतो की आपण प्राणी मात्रावर दया करायला पाहिजे, आपल्याला झाडं जगवायला पाहिजेत, पण ॲक्च्युअल ते अंमलात आणणं आणि ते झाडांना जोपासणं हे फारच कठीण काम आहे आणि ते ह्या गावातले सगळेच लोक करतायत. तर आमच्या भरपूर शुभेच्छा आणि आज आम्ही त्यांच्याकडनं ही शिकवण घेऊन जातोय आणि आमच्या गावात आम्ही हा प्रयत्न करू. Thank you.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.